श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे Khamang Corner यूट्यूब चॅनलवरती मी विद्या मनापासून स्वागत करते. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर नवरात्रीत आपण देवीची कोणत्या पद्धतीने पूजा करायची आहे, या पाच पद्धतीने आपण अवश्य पूजा करायची आहे. यामुळे देवी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि या नऊ दिवसामध्ये आपण देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी या गोष्टींचा वापर करायचा आहे. अशा प्रकारे काही वस्तू आपण देवीला अर्पण करायच्यात की ज्यामुळे देवी आपल्या घरामध्ये नेहमी वास करेल आणि देवीची कृपा आपल्यावरती राहील. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ स्किप होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. तर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून जी घटस्थापना झालेली आहे, नवरात्रीची सुरुवात झालेली आहे. आपण या नऊ दिवसांमध्ये वेगवेगळे उपाय करतो, उपासना करतो, देवीचे स्तोत्र करतो, प वेगवेगळ्या पारायण करतो, पठण करतो. तर त्याच प्रकारे आपण अखंड ज्योत लावतो, घटस्थापना करतो. तर त्याप्रमाणे आपण देवीची अशी विशेष मनोभावे कोणत्या प्रकारे पूजा करायची आहे की ज्यामुळे देवी आपल्यावरती विशेष प्रसन्न होईल आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर ज देवी जी आहे ती नऊ दिवसाचे वेगवेगळे महत्त्व आहे. या नऊ दिवसामध्ये आपण नऊ देवीच्या रूपांची पूजा करत असतो. तर नवरात्रीच्या सुरुवातीचे तीन दिवस आपण दुर्गा देवीच्या ऊर्जेची पूजा करतो आणि शक्तीच्या उपासनेला महत्त्व देतो. चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या दिवशी सुख आणि समृद्ध देणाऱ्या लक्ष्मी मातेची आपण पूजा करतो. सातव्या दिवशी कला आणि ज्ञानाची देवी सरस्वतीची पूजा केली जाते. यासोबत अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन करून आपण देवीला निरोप देतो. तर नवरात्रीत देवीच्या पूजेचे लाभ आपल्याला जर हवे असेल तर आपण काही उपाय करायचे आहेत की ज्या प्रकारे आपण देवीची पूजा केली तर देवी आपल्यावरती निश्चितच प्रसन्न होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करते. तर ही कोणत्या प्रकारे आपण पूजा करतो, तर मी काही पद्धती सांगणार आहे की या पद्धतीने आपण देवीची पूजा करू शकतो. तर पहिली पद्धत आहे की लाल रंगाची फुलं आपण अवश्य देवीची पूजा करताना अर्पण करायची आहे. जर आपण नऊ दिवस घरामध्ये आपली घटस्थापना करणार असू तर आपण वेगवेगळ्या माळीय देवीला अर्पण करतो, तर त्याप्रमाणेच आपण ही लाल फुलांची माळ देखील अर्पण करू शकतो किंवा आपल्या घटक स्थापलेला असेल तिथेही आपण लाल फुलं अर्पण करू शकतो. ही लाल फुलं आपण अवश्य गुलाब असेल तर अतिशय उत्तम, नाहीतर आपण जास्वंदीची लाल फुलं देखील अर्पण करू शकतो. लाल रंगाचं फुल ही देवीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण या नऊ दिवसामध्ये लाल रंगाची फुलं देवीला अवश्य अर्पण करायचे आहे. जर आपल्याला शक्य असेल कमळाचं फूल जर मिळालं तर हे माता लक्ष्मीचं अतिशय आवडतं फूल आहे, तर ते देखील आपण अर्पण करू शकतो. असं जर केलं तर जे आपण ह्या फूल वाहून देवीची पूजा केली तर आपल्याला पैशांची कमतरता कधीच भासत नाही. तर या प्रकारे आपण पहिली देवीला लाल रंगाची फुलं वाहायची आहे. दुसरी गोष्ट, आपण वेगवेगळे जे उपाय करतो, पठण करतो, तर त्यामध्ये नऊ दिवस आपण अवश्य दुर्गा सप्तशतीचे पठण केले पाहिजे. दुर्गा सप्तशतीचे पठण केले तर देवी आपल्यावर विशेष प्रसन्न होते आणि आपली जरी पठण केल्याने जर आपली पूजेत झालेली चूक असते ती देवी माफ करते. दुर्गा सप्तशतीच्या प शेवटी जी क्षमा प्रार्थना आहे ते वाचल्यामुळे जर आपले काहीही चूक झाली असेल देवीच्या पूजेमध्ये तर ती देखील देवी माफ करते. त्यामुळे ही दुर्गा सप्तशती पठण खूप महत्त्वाचं आहे, देवी आपल्यावर विशेष प्रसन्न होते. तर तिसरी गोष्ट आहे की आपण गणपती बाप्पांची अवश्य पूजा करायची आहे. आपल्याला माहिती आहे की आपण कोणतीही सेवा करताना गणपती बाप्पांची आधी प पूजा करतो. त्याचप्रमाणे घटस्थापना करताना असो किंवा आपण नवरात्रीची ही नऊ दिवस देवीची सेवा करतो तेव्हा आपण प्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. अशा म्हणजे नवरात्रीच्या काळामध्ये आपल्या घरातली जी नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. तिथे गणपती बाप्पा आपले स्थापित केलेले नसेल तर त्यांचे जो फोटो आहे तो चिटकवायचा किंवा मूर्ती आपण स्थापित करू शकतो. त्यामुळे आपल्या घरातील सगळी संकटे असतात ती दूर होतात. तर अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांची पूजा करू शकतो. तर चौथा गोष्ट आपण काय करायची आहे तर माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. तर नवरात्रीमध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण जी चौथी, पाचवी आणि सहाव्या माळेला लक्ष्मी मातेची पूजा करत असतो. ही सुख समृद्धी देणारी आपली देवता आहे. म्हणजे नवरात्रीमध्ये आपण वेगवेगळ्या देवीची नवरूपांची पूजा करतो, तर चौथ्या, पाचव्या, सहाव्या माळेला आपण लक्ष्मी मातेची पूजा करतो. आणि या तीन दिवसांमध्ये आपण अवश्य कमळ या देवीला वाहायचं आहे. लक्ष्मी मातेचं अतिशय जे प्रिय फूल आहे ते आहे. त्याच्यामुळे या दिवशी आपल्याला शक्य असेल तर आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन अवश्य करू शकतो. जरी आपल्याला नऊ दिवस जमलं नाही तर या तीन दिवसामध्ये आपण अवश्य करायचं. अष्टमीला देखील आपण करू शकतो. त्यामुळे दुर्गा माता आपल्यावर नेहमी प्रसन्न राहते, लक्ष्मी माता आपल्यावर नेहमी प्रसन्न राहते आणि आपल्याला आशीर्वाद देते. आता आपण देवीला कोणत्या गोष्टी अर्पण करू शकतो तर देवीला रा लाल रंगाचे कपडे आपण अर्पण करू शकतो. याच्यामध्ये आपण अवश्य देवीला चुनरी किंवा जी ओढणी असते देवीला अर्पण करायची ती आपण अवश्य करू शकतो. त्याचप्रमाणे ज्या पिवळ्या कवड्या असतात त्या आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतो. आत्तापर्यंत नसतील तर त्याच्यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये जे धन असतं किंवा पैसा असतो तो खेचला जातो आणि आपल्या घरामध्ये भरभराट होते. तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये नेहमी सुखसंपत्तीचा वास राहतो, देवीच लक्ष्मीचा वास राहतो, देवीच्या वेगवेगळ्या नऊ रूपांचा वास राहतो. त्यामुळे आपण या नवरात्रीमध्ये अशा प्रकारे आपल्या देवीची पूजा करायची, उपासना करायची, आराधना करायची आहे, देवीला विशेष गोष्टी अर्पण करायच्या आहे. त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.